नाही कोणते येणे होते ते ये सांगा बरं आम्हाला नेमकं कसं भाऊ तुला काय सांगितलं तू काय काय विचार कस काय उत्तर तुमच्याकडून नेतो येतो म्हणलं ना आम्ही तुम्ही प्रिंटिंग करून घेता ना मात्र धान्य नाही काही नाही दोन वेळेस झालं तुमचं याच्या याच्या बरोबर मागच्या वेळेस नुसतं तुम्ही आणता करून घेतला ना धान्य नाही दिलं मला

आणि त्यांच्यावर काहीतरी कारवाई करावी असणार आमच्या कुपन काही लोकांची ऑनलाईन कुपन सुद्धा वाढत वर्षे वर्षे होऊन गेले त्यांना धान्य मिळत नाही तक्रार आहे केलेली कुठलीही दखल न घेतली नाही त्यांनी तहसीलदार साहेबांना तहसीलदार साहेबांना पण अर्ज दिलेले आहेत कुपन बंद करण्याचे कारण आम्ही त्यांच्या इलेक्शन जे टाइम त्यांच्या विरोधात राहतो त्याच्यामुळे त्यांनी आमचे कुठलं बंद केले किंवा पावते माहिती तर त्यांना पावत्या माहिती तर राग येतो पावत्या कसल्या काय रोल संपल्या काही कारण सांगतात ते मान्य जिल्हाधिकारी साहेब यांना आमचे निवेदन असे होते की मौजे सुरेश नगर आणि निंबा येथील स्वस्त धान्य दुकानदार आणि स्वस्त धान्य दुकानदार परवाना प्रकरणाची स्वतंत्र चौकशी अधिकारी नेमणूक करून स्वस्त धान्य दुकानदार सुरेश दगडू उभेदळ यांना काळ्यादी समाविष्ट करण्याबाबत अशी आमची पहिला मुद्दा होता दुसरी मागणी अशी होती तर सुरेश दगडू हा खूप मोठा राशन माफी आहे त्याच बावीस बावीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी त्यांच्यावर वानाशिवराय ते या ठिकाणी चारशे गोण्या गोदामात माल विकतानी गाड्या पकडल्या त्यानंतर तीच घटना चालू असतानाच त्यांनी तिथं जे ज्या लोकांनी आम्ही सर्वांनी मिळून त्या गाड्या पकडल्या होत्या तिथं त्यांनी त्या मुलांना हानमार केली व तसेच त्यांच्यावर तीनशे सात असा गुन्हा दाखल झाला त्यानंतर त्याच्यानंतर लगेचच दिवा ऐन दिवाळीच्या टायमिंगला एक तारखेला नोव्हेंबर एक तारखेला त्यांनी त्यांच्या घरची दुकाना शेजारी तीन गाडे व दुकान त्यांच्या गावातील चार गाड्यांमध्ये सहाशे कोण्या असा माल पकडण्यात आला अक्षरशः तो माल सडलेला होता असं शासनाने नमूद पण केलेलं आहे आणि शासनाने पहिला जो झालता भांडा माल त्याच्यावर कायदेशीर गुन्हा केला पण त्यानंतर एक तारखेला माल पकडला त्यावेळेस आपल्या तत्कालीन ज्या पुरवठा अधिकारी होत्या त्यांनी इथून रिपोर्ट केला खाली तहसीलला सांगितलं यांच्यावर गुन्हा दाखल करा पण कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल करण्यात आला नाही तसेच गुन्हा दाखल न करता दुसरं बघितलं आता त्याच्यानंतर गावकऱ्यांचे जबाब घेण्यात आले होते गावकऱ्यांनी जबाब घेत दिले सर्वांनी चौकशी केली अधिकाऱ्यांनी सर्व जबाब विरोधात होते आणि त्याच्या विरोधात जबाब असताना त्यांचे हास्यास्पद असे कृत्य होते सांगण्याचे ते उत्तर असे आहेत का गावकऱ्यांनी सांगितलं पावती देत नाही शिवी काय करतात त्यांनी असे उत्तर दिले की आहे वाचले तर तुम्हाला पण हसायला वाटेल हा म्हणजे अक्षरशः आणि ती जो माल होता उचलतानी तो पूर्ण ही शासकीय होता म्हणून शासनाने उचलला आणि पंचनामा केला ना त्या ज्या गुन्ह्या होत्या त्याच्यावरती जर बघितलं तर शासकीय सिंबॉल होता, होता। आणि मग तो ट्रेडिंगचा कसा झाला आता ज्या ज्या पुरवठा अधिकारी आहे जिल्ह्याच्या त्यांनी तो माल शासकीय नाही म्हणून ट्रेडिंगचा म्हणून सोडवण्यात सोडून दिला हा कसा शक्य आहे तर तुम्ही जर हा जर शासकीय होता म्हणूनच तुम्ही त्यांचा पंचनामा केला ना पंचनाम्यामध्ये तुम्ही नमूद केलेल्या सर्व बाबी आहेत आणि त्याच्यात सडलेला माल किती आहे किती तुम्ही त्याची पडताळणी पण केली त्या पडताळणी जर बघितलं तर अक्षरशः माल हा दहा पट जाता आहे दुकानात जो माल आढळला पाहिजे होता त्या मालापेक्षा दहा पट माल आढळला आणि त्याच्यानंतर तीन गाड्यामधला मला असं सांगितलं की हा ट्रेडिंगचा आहे ट्रेडिंग कोण जो भाणाशिवरामध्ये त्यांच्या ते सपोर्टला होता ज्यावेळेस आम्ही गाड्या पकडत होतो आणि त्याच्यानंतरच त्याचाच भाषा त्याच्यावर पण तिथे सात गुन्हा दाखल होता तो आम्हाला हाण मारला होता आणि त्याचाच ट्रेडिंगचा व्यवसाय दाखवून त्याच्या नावावर तो सोडलाय असं हा इतकं हास्यास्पद काम चाललंय शासनाचं ते कुठल्या आधारवर तुम्ही असे काम करता याचा आम्हाला जाब विचारणं गरजेचं आहे आणि जनतेला न्याय मिळणं आणि तोच तस न होता त्याच्या राशन दुकान पण चालू केलं दुकान कशाच्या बेसवर चालू केलं तुम्ही कुठला आधार दिला हे हास्यास्पद का कारण तुम्ही सर्व गोष्टी करताय आणि जे बघितलं गेलं अक्षरशः हा याची वर्तन होतो आमच्याकडे व्हिडिओ वगैरे तुम्हाला दाखवतो मी या व्हिडिओमध्ये अक्षरशः लोकांना शिवाय देतो जा कुठल्या अधिकाऱ्याला भेटायचं भेटा काय करायचं करा देणार नाही माल पावत्या देणार नाही तो काय सांगतो लोकांनी नमूद केलं पावत्या देत नाही तो सांगतो रोल संपला अरे रोल एक दिवस संपत असतो का बारा महिने संपत असतो तुम्ही सांगा ना शासनाने कशासाठी मशीन काढले पॉज मशीन पावती दिली तर लोकांना कळल ना किती धान्य मिळतं जर तुम्ही पावती दिली नाही तर लोकांना काय कळणार आहे धान्य किती दिलं गोर गरिबांचं धान्य खाऊन आणि गोरगरांबरोबरच रुबाब आपण जे म्हणतो गुंडागिरी करतात आणि यांनी काय झालं भरमसाठ शासकीय मालाचा पैसा कमावून अतिशय यांच्या मी तर म्हणतो यांच्या प्रॉपर्टीच्या सुद्धा चौकशी केल्या पाहिजे शासनाने अहो तुम्ही काय करता काय नाही तुम्ही कसे वागता तुमच्यावर आधारित अधिकारी ऐकता म्हणजे येते जरी तुम्ही कुठे करता ना त्याशिवाय तुम्ही तुमचा ऐकता का तुम्ही एवढा मोठा माल खातानी पण कुठल्या गोष्टीचा विचार नाही करता कुठल्याही शासनाने याच्यावर गांभीर्य न घेता जर बघण्यात गेला अक्षरशः तर म्हणजे जनतेला न्याय देण्याचं सोडून एकट्या माणसाचं ऐकलं म्हणजे जबाब बघितले तीनशे लोकांचे जबाब कसे आहेत आणि एक्या माणसाचे जबाब खरे मांडले आणि तीनशे लोकांचे जबाब विरोधात मांडले म्हणजे आजी ते चुकीचं आहे यातून ना आम्हाला न्याय मिळावा हीच आमची मागणी आमची अशी आहे का जे राशन सुरेश दगडो बे यांचं आधी त्या नाव समाविष्ट करण्यात यावं आणि यांच्या कुटुंबाला व यांच्यास पुनर् कधीही राशन परवाना मिळू नये दुसरी मागणी आमची असेल यांच्यावर जो गुन्हा स्थगित गुन्हा केला नव्हता आणि इथून पुरवठा अधिकाऱ्यांनी जो ऑर्डर केली त्याप्रमाणे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा आणि कायदेशीर असं त्या बाबी सर त्या